नांदेड लोकसभेच्या मतदान केंद्रातून दोनशे चौऱ्याऐंशी ईव्हीएम मशीन मतदानाच्या दिवशी बदलण्यात आल्या याचा खुलासा देण्यात यावा या, या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीने शहरात मोर्चा काढत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले यात विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना निवेदन देण्यात आले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अविनाश भोसीकर जिल्हाध्यक्ष राजेश्वर पालमकर प्राध्यापक राजू सोनसळे इंजिनियर प्रशांत इंगोले राहुल चिखलीकर देवगुंडे सुनील सोनसळे अॅडव्होकेट कमलेश चौदंते चौदंतेकेट यशोनील मोगले राहुल सोनसळे आनंद कीर्तने महिला जिल्हाध्यक्ष निरंजनाताई आवटे चंद्रकला चापलकर देवशाला पांचाळ संगीता भद्रे केशव कांबळे विजय भंडारे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी स्वतः उमेदवार आम्ही आज इथं आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन यासाठी आहे की या ठिकाणी नांदेडमध्ये प्रचंड मोठा ई व्ही एम मशीनचा गोंधळ झालेला आहे दोनशे चौऱ्याऐंशी मशीन ई व्ही एमच्या ह्या मतदानाच्या दिवशी काही सकाळी काही दुपारी आणि काही संध्याकाळी अशा मशीन बदललेल्या आहेत जिल्हा प्रशासनानं त्या का बदलल्यात आहेत याच्याबद्दल त्यांचं काही उत्तर नाही काही उत्तरामध्ये उडवडीची उत्तर आहेत काही मशीन उन्हानं खराब झाली वगैरे तर आमचं म्हणणं आहे मशीन आहे ती आईस्क्रीमचा डब्बा नाही उन्हानं खराब होण्यासाठी दोनशे चौऱ्याऐंशी ठिकाणी तुम्ही का बदलल्या याचं उत्तर त्यांना आम्ही मागितलेलं आहे मतदानाच्या दिवशीच आमच्या दोनशे पन्नासच्या वर ज्या मशीन जिथं बदलल्या तिथल्या बूथ केंद्रावर आमच्या प्रतिनिधीला बसू दिलं गेलं नाही वंचितचं त्या दिवशी आपणसुद्धा मीडियानं सगळं दाखवलेलं आहे की आम आमचे प्रतिनिधी तिथं बसू दिले नाहीत आमच्या प्रतिनिधींच्या मशीन बदलण्यासंदर्भात सह्या घेतल्या गेले नाहीत केवळ भाजपच्या आणि काँग्रेसच्याच लोकांच्या सह्या घेतल्या सह्या का घेतल्या नाही आणि आमचे माणसं तिथं का बसू दिले गेले नाहीत हा आमच्यासाठी मोठा संशयाचा विषय आहे त्याचबरोबर मतदानाच्या दिवशी तुम्ही चोपन्न टक्के मतदान झालं म्हणता पुन्हा एक दिवसानं म्हणता की अठ्ठावन्न टक्के झालं आणि आता तुम्ही प्रशासन जाहीर करते की एकसष्ट टक्के मतदान झालं आमचं म्हणणं आहे मशीन आहे ती काही दूध दूध देणारी म्हैस नाही रोज एक एक लिटर दूध वाढवतं देता तुम्ही म्हणजे ह्यामध्ये या सगळ्या प्रकारामुळे लोकांमध्ये प्रचंड मोठा संशय तयार झालेला आहे ई व्ही एम मशीनबद्दल ऑलरेडी देशभरामध्ये आंदोलन चालू आहे लोकांमध्ये संभ्रम आहे आणि त्यातल्या नांदेड जिल्ह्याच्या प्रशासनानं ना प्रचंड मोठा संभ्रम केला आहे आमचा संशय आहे की जी भाजप लोकांच्या सर्वेमध्ये लोकांच्या सगळ्या म्हणण्यामध्ये तीन नंबरला आहे तिला कदाचित या ई व्ही एम मशीनच्याद्वारे एक नंबरला आणण्याचा प्रकार या ठिकाणी होतो आहे आणि इथली जिल्ह्याची काँग्रेससुद्धा भाजपसोबत मॅनेज असल्यामुळे काँग्रेस याबद्दल कुठलाही प्रश्न निर्माण करत नाही आहे आमचं तुमच्या माध्यमातून काँग्रेसला आव्हान आहे की तुम्ही ई व्ही एम मशीनच्याबद्दल बोलण्यासाठी रस्त्यावर का उतरत नाहीत दोनशे चौऱ्याऐंशी मशीन बदलल्यात याचा जाब काँग्रेस का विचारत नाही आहे आमचा त्या ठिकाणी आरोप आहे भाजपला निवडून आणण्यासाठी हे सगळं चाललं आहे आणि काँग्रेस त्याच्यामध्ये सामील आहे